मालतीजींना हार्ट अटॅक आल्यामुळे दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं होतं. अमित, सुमित आणि सुशीला सगळेजण दवाखान्यात पोहोचले होते. पण त्यांच्या मुलांना आईच्या दुखण्यापेक्षा आईच्या प्रॉपर्टीतच जास्त इंटरेस्ट होता. जर आईचं काही बरं वाईट झालं तर प्रॉपर्टी नक्की कोणाच्या वाट्याला किती काय येणार त्याचा विचार ते करत होते व त्याचा नोकर मात्र त्यांची मनापासून काळजी घेत होता. मालतीजींना जेव्हा मुलांचे हेतू कळायला तेव्हा मात्र त्यांनी स्वाभिमानाने राहण्यासाठी आणि सन्मानाने राहण्यासाठी जगावेगळा निर्णय घेतला. तो पाहून तुम्हालाही आश्चर्याचा धक्का नक्कीच बसेल. मालतीजी हॉस्पिटलच्या बेडवर पडल्या होत्या. अनेक मशिनींनी वेढलेल्या होत्या. बाहेर त्यांची दोन्ही मुलं सुमित आणि अमित आपापसात काहीतरी बोलत होते, तर मुलगी सुशीला बाजूच्या सोफ्यावर बसून मोबाईलवर गप्पा मारत मग्न होती. मालतीजींनी डोळे उघडले तसा त्यांच्या पायाशी बसलेला त्यांचा नोकर रामू पटकन उठला आणि म्हणाला, आई, तुम्हाला शुद्ध आली, देवाचे लाख लाख आभार. त्याने आपल्या पत्नी ममताकडे पाहत पुढे सांगितले, ममता, तू इथेच राहून आईची काळजी घे, मी लगेच डॉक्टरांना बोलावतो. असे म्हणत तो खोली बाहेर गेला. रामूची पत्नी ममता मालतीजीकडे बघून काळजीत होती. मालतीजींना ऑक्सिजन मास्क लावलेले होते. त्या काहीतरी बोलायचा प्रयत्न करत होत्या, पण ममताने त्यांना थांबवत म्हटले, आई, तुम्ही काही बोलू नका, डॉक्टर येतीलच आत्ता. पण मालतीजींची नजर आपली मुले कुठे आहेत याकडे शोध घेऊ लागली. त्यांनी इकडे तिकडे पाहिले तर त्यांची मुलगी सुशीला सोफ्यावर बसलेली दिसली. त्यांनी हळूच निश्वास सोडला आणि ममताला इशारा करून सुशीलाला बोलवायला सांगितले. ममताने लगेच सुशीलाकडे जाऊन सांगितले, दीदी, आई तुम्हाला बोलवत आहेत, त्यांच्या बेडजवळ चला. सुशीलाने एक कटाक्ष ममताकडे पाहिले, नंतर आईकडे पाहिले आणि थंडपणे उत्तर दिले, आईला शुद्ध आली, चला चांगली गोष्ट आहे, पण मी आता फोनवर बोलते, नंतर येईन, तू जा, तोपर्यंत डॉक्टरांना बोलावून आण. सुशीलाने उत्तर ऐकून मालतीजींच्या मनाला फार वाईट वाटले. त्या काही बोलू शकल्या नाहीत, पण डोळ्यातून आलेले अश्रूही रोखू शकल्या नाहीत. सुशीलाकडे इतकाही वेळ नाही की ती दोन क्षण सोबत बसेल असा विचार त्यांच्या मनात आला. ममता मालतीजींच्या मनातील वेदना ओळखत होती. ती त्यांच्याजवळ बसली. तेवढ्यात रामू डॉक्टरांना घेऊन आला. डॉक्टरांनी तपासणी करून सिस्टरला काळजी घेण्याच्या सूचना दिल्या आणि बाहेर गेले. बाहेर उभे असलेले सुमित आणि अमित डॉक्टरांशी बोलू लागले. रामू मालतीच्या जवळ बसला आणि म्हणाला, आई, तुम्ही काळजी करू नका, डॉक्टर म्हणाले की तुम्ही लवकरच बऱ्या व्हाल. मालतीजींनी त्यांच्याकडे पाहून एक मंद हसू दिले, पण मनातून त्या पूर्णपणे समजून चुकल्या होत्या की आता माझ्या हातात फारसा वेळ उरलेला नाही. सुशीला उठून बाहेर निघून गेली. औषधांचा प्रभाव होताच मालतीजींना झोप येऊ लागली आणि त्या झोपून गेल्या. तेव्हा रामूने आपल्या पत्नी ममताला धीर देत म्हटले, ममता, तू घरी जा, आणि आईसाठी हलका फुलका नाश्ता करून आण, सूपही घेऊन ये, इथेच आहे. मालतीजी झोपेत असल्यामुळे ममता घरी गेल्यानंतर रामू ही चहा प्यायला बाहेर गेला. काही वेळाने सुमित, अमित आणि त्यांची बहीण सुशीला मालतीजींच्या खोलीत आले आणि आपसात बोलू लागले. ते बोलत असतानाच डॉक्टरांना पुन्हा खोलीत आले आणि म्हणाले, सुमित, तुमच्या आईच्या तब्येतीत सुधारणा नाहीये. त्यांना पहि दुसऱ्यांदा हृदयविकाराचा झटका आला आहे आणि त्यांची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. सुमितने विचारले, हे आम्हालाही माहिती आहे डॉक्टर, पण आम्हाला हे सांगा की त्यांना अजून किती दिवस येथे ठेवावे लागेल? त्यावर अमितही बोलला, हो डॉक्टर, आम्ही कित्येक दिवस इथे अडकलो आहोत. डॉक्टर म्हणाले, आता सांगता येणार नाही की अजून किती दिवस लागतील, पण आम्ही उपचार करत आहोत, तुम्ही चिंता करू नका. एवढे सांगून डॉक्टर खोली बाहेर गेले. डॉक्टर आणि मुलांच्या आवाजाने मालतीजींची झोपमोड झाली, पण त्या डोळे मिटूनच पडून राहिल्या. सुमित आणि अमित पुन्हा बोलू लागले, भाऊ, ही काय नवीनच समस्या निर्माण झाली आहे. अजून किती दिवस आम्हाला इथे वेळ वाया घालवावा लागणार? अमितने वैतागून विचारले. सुमित म्हणाला, मी तरी काय करू? डॉक्टर म्हणाले ना, अजून काही निश्चित सांगता येणार नाही. अमित थोड्या कठोर सुरात म्हणाला, तीन दिवस झाले इथे बसून, आमच्याही काही जबाबदाऱ्या आहेत ना. माझी बायको तर सतत फोन करून विचारते, ती लवकर काम संपून घर परत कधी येणार? सुमितने चिंतेने सांगितले, हो ना, आणि त्याहून मोठी गोष्ट म्हणजे आम्ही अजून आईशी त्या महत्त्वाच्या विषयावर बोललोही नाही. हे ऐकता सुशीलाने सांगितले, भाऊ, मी म्हणते आईला शुद्ध आल्यावर विचारूया की तिने तिच्या इच्छापत्रात नेमकं काय लिहून ठेवलं आहे. सुमित थोडा हसत म्हणाला, मला वाटतं आईने सगळ्यांना समान वाटा दिला असेल. आपल्या मुलांच्या तोंडून हे ऐकून मालतीजींचे काळीज पिळवटून गेले. किती सुंदर कुटुंब होते माझे, मुलांसोबत किती हसत खेळत आयुष्य घालवलं, पण ती पतीच्या अचानक जाण्यानंतर सगळं बदललं. सुमित, अमित आणि सुशीला लहान होते, त्यांना एकट्याने वाढवणं किती कठीण होतं हे एक आई म्हणून त्यांनीच अनुभवलं. म्हणूनच त्यांनी नोकरी करायला सुरुवात केली. हळूहळू घराची आर्थिक स्थिती परिस्थिती सुधारली. मुलांना उत्तम शिक्षण दिलं, त्यांना स्वावलंबी बनवलं, त्यांच्या लग्नाची जबाबदारीही पार पाडली. पण शेवटी शेवटी त्यांच्याच घरात त्या एकट्या पडल्या. मुलं वेगवेगळ्या शहरात स्थायिक झाली, पण सणासुदीला ते घरी येत. पण मालतीजी त्यांना पाहण्यासाठी अससून राहायच्या. मात्र त्यांना याचा काहीच फरक पडत नव्हता. रामू हा मालतीजींच्या घरी काम करणाऱ्या कांताबाईंचा मुलगा. कांताबाई सोबतच तिचा मुलगा रामूही मालतीजींच्या घरी काम करत होता. पण मालतीजींनी त्याला कधीच परक्या मुलासारखं पाहिलं नाही. त्याला त्यांनी आपल्या मुलासारखंच प्रेम दिलं आणि म्हणूनच रामूही त्यांना आईप्रमाणे म्हणायचा. तो आणि त्याची पत्नी ममता नेहमीच मालतीजी सोबत राहून त्यांची काळजी घ्यायचे. दोघांनी अगदी सख्या मुलगा आणि सुनेसारखी जबाबदारी पार पाडली होती.
मालतीजींना तर कधी कधी असं वाटायचं की रामू त्यांच्या रक्ताच्या नात्यापेक्षा जास्त जवळचा आहे. पण आज आपल्या मुलांच्या तोंडून त्या शब्दांनी त्यांना खोलवर दुःख दिलं होतं. त्यांना आता घृणा वाटत होती. माझ्या मुलांना माझ्यापेक्षा माझ्या इच्छापत्राची जास्त चिंता आहे का? हा विचार त्यांच्या मनात उमटताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तेवढ्यात ममता घरून जेवण घेऊन आली. रामूने नर्सकडून परवानगी घेऊन हळूच मालतीजींना उठवले आणि प्रेमाने म्हणाला, आई उठा, काहीतरी खाऊन घ्या, नाहीतर तब्येत अजून बिघडेल. रामूच्या आवाजाने मालतीजी भानावर आल्या. त्यांनी डोळे उघडले तर रामू त्यांच्या पायाजवळ बसलेला दिसला आणि ममता जेवण घेऊन उभी होती. त्यांनी खोलीभर नजर फिरवली, पण तिथे नर्स आणि रामू, ममता सोडून कोणीच नव्हतं. मुलं कदाचित निघून गेली असतील, त्यांनी मनातच विचार केला. रामू त्यांच्या मनातला विचार ओळखून म्हणाला, आई तुम्ही भाऊ आणि दिदींना शोधताय ना? ते तिघही बाहेर जेवायला गेलेत, थोड्या वेळात येतीलच. तोपर्यंत तुम्हीही थोडंसं खाऊन घ्या. मालतीजी ममताच्या मदतीने उठल्या आणि मास्क बाजूला करून हळूच म्हणाल्या, मला काहीही खायचं नाहीये, तुम्ही दोघेही खाऊन घ्या. रामू थोडा हट्टी होत म्हणाला, असं कसं, तुम्ही नाही खाणार तर आम्हीही नाही खाणार, थोडं तरी खायला हवं, नाहीतर औषधही घेऊ शकणार नाहीत. तेव्हा ममता म्हणाली, हो आई, तुम्ही नाही खाल्लं तर आम्ही समजून घेऊ की तुम्ही आम्हाला आपले मानतच नाहीत. हे ऐकताच मालतीजी काही बोलू शकल्या नाहीत. ममताने हाताने तोडलेला एक घास तोंडात टाकला आणि मग मालतीजींनी थोडंसं खाल्लं. जेवण झाल्यावर रामू आणि ममताने सांगितलं, आई आता तुम्ही आराम करा, काही लागलं तर हाक मारा, आम्ही बाहेरच आहोत. मालतीजींनी मान हलवली आणि औषध घेऊन पुन्हा झोपल्या. दोन दिवस अशीच निघून गेली, पण मालतीजींच्या तब्येतीत काही सुधारणा झाली नाही. त्या दिवशी सकाळी त्यांनी खूप कष्टाने रामूला हाक मारली आणि म्हणाल्या, रामू, आज संदीपजींना घेऊन ये, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. रामूने तात्काळ उत्तर दिलं, हो आई, तुम्ही फक्त आराम करा, मी लगेच येतो. आणि तो खोली बाहेर गेला. तेव्हाच अमित म्हणाला, चला भाऊ, आईला भेटून येऊया, कालपासून काही बोलणं झालं नाही. सुमितही म्हणाला, हो, आता चांगली वेळ आहे, मी रामूला औषध आणायला पाठवलं आहे, त्यामुळे आता कोणीही अडथळा नसेल. सुशीलांनीही त्यांना दुजोरा दिला, होय, आपण आता आईशी बोलून घेऊ. तिघही मालतीजींच्या खोलीत गेले. आई, कशी आहे आता तुझी तब्येत? सुमितने विचारलं. मालतीजींनी हळूच मान हलवली आणि म्हणाल्या, ठीक आहे. तेव्हा सुमित थोडा थांबून म्हणाला, आई, आम्हाला तुझ्याशी एक महत्त्वाची गोष्ट बोलायची आहे. तू गेल्या वर्षी जी जमीन विकत घेतली होती आणि तुझ्या पेन्शनमधून एफ डी केली होती, ती नेमकी कोणाच्या नावावर आहे? हे बोलून सुमित आपल्या आईकडे पाहू लागला. मालतीजींनी आपल्या मुलाचं खरं रूप पाहून मनोमन ठरवून टाकलं होतं की आता अखेरच्या क्षणी तरी त्यांची इच्छा ही पूर्ण करायचीच. त्या हळूच म्हणाल्या, तुम्हा लोकांना इच्छापत्र जाणून घ्यायचं आहे ना? काळजी करू नका. मी संदीपजींना बोलावलं आहे. थोडा वेळ शांत राहून त्या पुन्हा कटू स्वरात म्हणाल्या, तसंही माझ्या जाण्यानंतर तुम्हाला ते समजणारच आहे. असं काही नाही आई, आम्ही फक्त माहिती म्हणून विचारत होतो. सुमितने शब्दांची जुळवाजुळव करत सांगायचा प्रयत्न केला. मालतीजींनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि डोळे मिटले. त्या आता काहीही सहन करू शकत नव्हत्या. चल, आपण बाहेर जाऊया. आईला आराम करू द्या. सुशीलाने आपल्या भावांना खुणावत म्हटलं आणि तिघही खोलीबाहेर निघून गेले. थोड्या वेळाने रामू संदीपजींना घेऊन आला आणि म्हणाला, आई, संदीपजी आले आहेत. तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. आम्ही बाहेरच आहोत. संदीपजी पेशाने वकील होते आणि मालतीजींच्या ओळखीचेही होते. त्यांनी विचारलं, बोला ताई, काय म्हणायचं होतं तुम्हाला? मालतीजींनी थोड्या थांबून हळू आवाजात उत्तर दिलं, इच्छापत्र तयार करून घ्यायचं आहे. भाऊसाहेब दरम्यान बाहेर असलेले तिचे तीन मुलं कान देऊन ऐकत होते. त्याचवेळी डॉक्टरांनी त्यांना त्यांच्या केबिनमध्ये बोलावलं. तुमच्या आईच्या तब्येतीत काहीही सुधारणा नाही. मला वाटत नाही की त्या फार काळ जगतील. डॉक्टर गंभीर आवाजात म्हणाले. पण मुलांनी यावर काहीही प्रतिक्रिया दिली नाही. ठीक आहे, एवढंच बोलून ते बाहेर आले. कारण त्यांना तर आधीच आईच्या मृत्यूची वाट बघायची होती. रात्री अचानक मालतीजींची तब्येत खालावली. त्यांना जोरजोरात श्वास घ्यावा लागत होता. त्या वेदनांनी विव्हळत होत्या. म्हटल्या, रामू, माझ्या मुलांना बोलाव. शेवटचा चेहरा तरी पाहू देत. रामू गडबडत उठला. आई, असं नका बोलू, मी डॉक्टर आणि भावांना लगेच बोलावतो. तो वेगाने पळत बाहेर गेला आणि आधी डॉक्टर डॉक्टरांना बोलावलं. मग वेटिंग रूममध्ये जाऊन भावांना हाक मारली. भाऊ उठा आई, तो एवढंच बोलला असता सुमित चिडून म्हणाला, काय आहे रामू, अर्ध्या रात्री सुद्धा तुला चैन पडत नाही का? भाऊ, आईची तब्येत खूपच नाजूक आहे. त्या तुम्हाला बोलवत आहेत. चला पटकन. रामूच्या डोळ्यात अश्रू तरळले. आईची तब्येत खूप खराब आहे. सुमित म्हणाला, ठीक आहे, मी अमितला फोन करतो. तो आणि सुशीला घरी गेले आहेत. तू आधी जाऊन आईजवळ राहा. रामू तिथून धावत मालतीजींकडे गेला. डॉक्टर साहेब, आईला इतका त्रास का होतोय? त्या व्यवस्थित बोलूही शकत नाहीयेत. रामू चिंतेने डॉक्टरांना विचारत होता. डॉक्टर गंभीरतेने म्हणाले, त्यांची नाडी मंदावत आहे. आमच्या परीने प्रयत्न करत आहोत, पण आता काहीच सांगता येत नाही. त्या फक्त त्यांच्या मुलांची वाट पाहत आहेत. तेव्हा सुमित आत आला आणि डॉक्टरांकडे पाहत म्हणाला, डॉक्टर, नेमकं काय झालंय? डॉक्टरांनी सुमितच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, मी आधीच सांगितलं होतं, तुमच्या आईचा शेवटचा काळ जवळ आला आहे. लवकरात लवकर त्यांना त्यांच्या मुलांना भेटू द्या. हो डॉक्टर, मी बोलावलंय, ते लवकरच पोहोचतील. सुमित आईजवळ बसत म्हणाला, आई, काळजी करू नकोस. अमित आणि सुशीला येतच.
मालतीजींनी त्यांचा हात घट्ट धरला आणि त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. थोड्याच वेळात अमित आणि सुशीला घाईघाईने आत आले. त्यांच्यासोबत ममताही होती, जी रामूच्या बाजूला जाऊन उभी राहिली. तेव्हाच मालतीजींनी थरथरत्या हाताने इशारा करून रामूला जवळ बोलावलं. तेव्हा रामू आणि ममता दोघेही त्यांच्याजवळ गेले. मालतीजींनी रामूचा हात हातात घेतला आणि म्हणाल्या, बाळा, आता माझ्या जाण्याची वेळ आली आहे. नेहमी आनंदी राहा माझ्या प्रिय मुलांनो. असे म्हणताच त्यांनी शेवटचा श्वास घेतला आणि त्यांचे डोळे कायमचे मिटले. आई आई, रामू त्यांना हलवत रडू लागला. तेव्हाच डॉक्टर म्हणाले, तुमची आई आता या जगात नाही. आणि त्यांनी यंत्रे बंद करून खोली बाहेर पावलं टाकली. भाऊ, आपल्याला आता आईला घरी घेऊन जावं लागेल आणि शेवटची विधी करावी लागेल. अमित सुमितला म्हणाला. ममता, पाहिलेच ना, आईसाहेब आपल्याला सोडून गेल्या, पण त्या असं कसं करू शकतात? आधी आमचे साहेब गेले आणि आता आई. रामू रडतच म्हणाला. तर ममता त्याला सावरू लागली. अमित, मी डॉक्टरांशी बोलून बिल क्लिअर करून येतो, मग आपण आई घरी घेऊन जाऊ. सुमित म्हणाला. आई बाहेर गेला. रामू, किती रडतो आहेस? त्या आमच्याही आई होत्या. सुशीला चिडून म्हणाली आणि आमच्या नवऱ्याला बातमी देण्यासाठी बाहेर गेली. रात्री सर्व नातेवाईकांना कळवण्यात आले आणि पहाटेपर्यंत सगळे घरी आले. सुशीलांचा नवरा आणि तिच्या भावजायाही आल्या. रामू मात्र सर्वांपासून दूर एका खांबाला टेकून सुन्न उभा होता. त्याचे अश्रू थांबायचे नावच घेत नव्हते. दरम्यान त्याची पत्नी ममता पाहुण्यांना पाणी देत होती. बाळा, आता स्मशानभूमीला जायची वेळ झाली. चला विधी करून, पुजारींनी सुमित आणि अमितला सांगितले. दोघेही पुढे सरसावले तर मागून सुशीलाचा नवरा विकासही शरीर उचलण्यासाठी सज्ज झाला. चौथा खांदा कोण देणार? विचारले. तेव्हा ममताने आपल्या पती रामूचा हात धरून म्हटले, भाऊ, यांनाही आईसाहेबांना खांदा द्यायला द्या ना. सुमितनेही मान्य करत म्हटले, ठीक आहे, शेवटी तू त्यांना आईसाहेबच म्हणायचास म्हणजे हेही करू शकतोस. रामू पुढे आला तेव्हाच गेटवर संदीपजी हातात काही कागद घेऊन उभे होते. थांबा सुमित. सुमितने त्यांना नमस्कार करत विचारलं, काय झालं वकील साहेब? मालती वहिनींच्या मृत्यूने आम्हालाही वाईट वाटले, पण मी इथे एक महत्त्वाची गोष्ट सांगायला आलो आहे, जी त्यांनी मला सांगितली होती. संदीपजी म्हणाले. काय सांगितलं होतं आईने? अमितने उत्सुकतेने विचारले. तुमच्या आईने सांगितलं होतं की त्यांच्या अंतिम संस्कारापूर्वी मी हे मृत्यूपत्र तुम्हाला वाचून दाखवावं. संदीपजींनी हातातले कागद बाहेर काढले. मृत्यूपत्र हे ऐकताच सुमित, अमित आणि सुशीला तिघांच्याही नजरा चमकल्या. सुशीलाच्या भावजयाही एकमेकींकडे पाहू लागल्या.
वाचा साहेब, सुशीला म्हणाली. संदीपजींनी वाचायला सुरुवात केली. मी मालती देवी पूर्ण शुद्धीवर हे इच्छापत्र लिहून घेत आहे, जेणेकरून माझ्या जाण्यानंतर माझ्या मुलांमध्ये कोणताही मतभेद राहू नये. माझी मुंबईतील जमीन मी माझा मोठा मुलगा सुमितच्या नावावर करत आहे. मुंबईची जमीन, सुमितची पत्नी आनंदाने म्हणाली, पण मग गप्प बसली. पुढे लिहिलं आहे की बँकेत असलेली पाच लाख रुपयांची एफडी अमितच्या नावावर आहे आणि माझे सर्व दागिने सुशीलाच्या नावावर आहेत. हे ऐकताच अमित आणि सुशीलाच्या चेहऱ्यावर समाधान दिसू लागले. ठीक आहे, पुढे काय लिहिलं आहे? सुमितने विचारले. संदीपजींनी पुढे वाचले की माझ्या राहत्या घराचा मालकी हक्क मी रामूच्या नावावर करत आहे. रामू? रामूच्या नावावर? सुमित, अमित आणि सुशीलाने एकदमच आश्चर्याने विचारले. हो, मी याबाबत काही सांगू शकत नाही, पण हे इच्छापत्र आता बदलता येणार नाही आणि पुराव्याच्या स्वरूपात या कागदांच्या प्रत्येकी एक एक प्रती तुम्हाला दिली जाईल. संदीपजींनी म्हणत त्या कागदपत्रांचा गठ्ठा सुमितकडे दिला. बाळा, हे इच्छापत्र आपण नंतर पाहू. अंतिम संस्काराची वेळ निघून जात आहे आणि ते अधिक महत्त्वाचे आहे. पुजाऱ्यांनी आठवण करून दिली. पुजाऱ्यांनी स्मशानभूमीकडे निघण्यास सांगितले तेव्हा सुमित आश्चर्याने म्हणाला, जी चला. सर्वजण मालतीजींना अंतिम निरोप देण्यासाठी निघाले. अंत्यसंस्कार आटोपून घरी परतल्यावर मृत्युपत्र चर्चेचा विषय बनला. भाऊ, हे काय झालं? आईने हे घर आम्हाला न देता त्या रामूच्या नावावर करून टाकलं, सुशीला चिडून म्हणाली. हो, जर द्यायचं होतं तर आपल्या जावयाला किंवा सुनांना दिलं असतं, पण नाही, सासूबाईंनी इतकं मोठं घर थेट नोकराच्या हवाली केलं, तिचा नवरा विकास तोंड वाकडं करत म्हणाला. भाऊजी बरोबर बोलत आहेत. शेवटी आई आई साहेबांची. असं का केलं? सुमितची लहान बायको चिडून म्हणाली. तेव्हा मोठी सून शांततेने म्हणाली, आता ते सगळं विचारून काय उपयोग नाही. महत्त्वाचं हे आहे की घर रामूकडून कसं परत घ्यायचं त्याचा विचार करूया. हे घर आपण परत मिळवू शकत नाही, सुमितने अचानक जोरात सांगितलं. समजून घ्या, वकिलांनी स्पष्ट सांगितलं की मृत्यूपत्र बदलले जाऊ शकत नाही. म्हणजे आता हे घर आपण विसरून जावं? सुशीलाने निराशेने विचारलं. तर कारण तरी काय? सुमित म्हणाला आणि बाहेर निघून गेला. अमित म्हणाला, आपल्या काहीच उपयोगाचं नाही तर आपण इथे राहून काय करायचं? तेराव्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही निघणार आहोत. असं म्हणून तो आपल्या खोलीत निघून गेला. एका कोपऱ्यात बसलेल्या रामूने निराशेने ममताला विचारले, ममता, आईसाहेब सोडून गेल्या. दीदी भाऊजी आधीपासूनच आपल्याला नापसंत करतात. आता आपण काय करू? कुठे जाऊ? पुन्हा एकदा आपण अनाथ झालो. ममता त्याला समजावूच आली, असं नका म्हणू. पहा ना, आईसाहेब आपल्यासाठी सगळं काही करून गेल्या. त्यांनी हे घर आपल्यासाठीच दिलंय. घर घर सगळे हेच बोलतायत, पण मला नकोय हे घर. मला याचा लोभ नाही. ज्याला हवंय त्याने ठेवा, रामू चिडूनच म्हणाला. मला तसं म्हणायचं नव्हतं. विचार करा, आईसाहेबांची कितीतरी आठवण आहे या घराशी जोडलेली. त्यांनी हे घर तुम्हाला दिलं कारण तुम्ही इथे राहा, एकटा पडू नका हे त्यांना हवं होतं, ममता प्रेमाने म्हणाली. हे ऐकून रामूने डोळे पुसले आणि म्हणाला, हो ममता, तू बरोबर बोलतेस. आई साहेबांनी आपल्याला मोठी संपत्ती दिली.
पण आपण लक्षच दिलं नाही. त्या रात्री रामू थोडा समाधानी वाटत होता. तेरावाच कार्यक्रम पार पडला. सगळे नातेवाईक निघून गेले. भाऊ, तुम्ही सुद्धा जाताय का? थोडं तरी थांबा ना, रामूने विनवणी केली. सुमित आपलं सामान गाडीत टाकत म्हणाला, नाही रे, आम्हाला आता जावंच लागेल. आधीच खूप सुट्ट्या घेतल्या आहे. पण भाऊ, कालच तेरावा झाला. दोन चार दिवस थांबला असतात, रामूने विनवले. तेव्हा सुशीलाने नाक मुरडत म्हटलं, कशाला थांबू? आईने हे घर तुला दिलंय, मग आता खुश राहा. अजून काय हवंय? रामूला हे ऐकून खूप वाईट वाटलं, पण तो शांत राहिला. ममता परिस्थिती सावरण्याचा प्रयत्न करत म्हणाली, दीदी, भाऊ, त्यांनी तुम्हाला थांबायला सांगितलं कारण आईसाहेब गेल्यामुळे आधीच घर रिकामं वाटतंय. तुम्ही गेल्यावर ते अजूनच सुन्न होईल. तर तू नोकर आहेस तशीच राहा. आम्हाला काय चांगलं वाटेल आणि काय नाही ते आम्हाला शिकू नकोस, अमितने तिला तोडतच म्हटलं. ममताने हळूच मान खाली घातली. भाऊ, आमचा तो उद्देश नव्हता. आई गेली आणि तिच्यासोबत दिदी भावाचं नातंही संपलं. आता गप्प बसा आणि इथून निघा, सुशीलाने रागाने ओरडत म्हटलं आणि तिघेही संतापाने घर सोडून निघून गेले. रामू आणि ममता त्यांच्या जाण्याकडे पाहतच राहिले. दोन वर्षे उलटली, पण या दोन वर्षात सुमित, अमित आणि सुशीलाने कधीही पुन्हा मागे वळून पाहिलं नाही. घर मिळालं नाही याची खंत त्यांना होतीच, पण रामू आणि ममता मात्र मालती निवास मध्येच राहिले. आता मात्र हे घर फक्त घर राहिलं नव्हतं. रामूने त्याला वृद्धाश्रम बनवलं होतं. जे वृद्ध त्यांच्या मुलांकडून दुर्लक्षित झाले, ज्यांना कोणीही नव्हतं, ते आता इथे येऊन राहू लागले. आज मालती निवास एक हक्काचं घर बनलं होतं अनेकांसाठी. हे पाहून कुठेतरी आईसाहेब म्हणजेच मालतीजींना आत्म्याला शांती मिळत असणार आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला नक्की कळवा. जर कथा आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या मस्त मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.